स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे,
स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे,
स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे,
स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे, स्वामीचे हे देणे.
येथे पावलो दर्शने, येथे पावलो दर्शने, येथे पावलो दर्शने, करू आवडीने वाद, करू आवडीने वाद, करू आवडीने वाद, करू आवडीने वाद.
येथे पावलो दर्शने, येथे पावलो दर्शने, येथे पावलो दर्शने, येथे पावलो करू आवडीने वाद, करू आवडीने वाद, करू आवडीने वाद, करू आवडीने वाद.
स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे,
स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे, स्वामीचे देणे.
येथे पावलो दर्शने, येथे पावलो दर्शने, करू आवडीने वाद, करू आवडीने वाद.
येथे पावलो दर्शने, येथे पावलो दर्शने, करू आवडीने वाद, करू आवडीने वाद.
स्वामीचे देणे येथे पावलो दर्शने. फार सुंदर जोडलेला एक संबंध देवाशी. स्वामी म्हटलं भगवंताला. माऊलीसुद्धा आपल्या सद्गुरूंना स्वामीच म्हणते. हे विशेष आहे. स्वामी याचा अर्थच आहे की मालक. स्वामी कोणी होऊ शकत नाही आणि या जगामध्ये दोन स्वामी नाहीत, हे पण लक्षात ठेवा. एकच स्वामी आहे. ज्याला तुकोबारायांनी स्वामी म्हणलेले ना, तेच स्वामी ह्या विश्वाचं पण स्वामी आहे. एकच स्वामी. स्वामी कोणाला म्हणू शकतो आपण? स्वामी तो येतो. एक तर स्वामी हे मुक्त आहेत, स्वामी अमर आहेत, स्वामी सच्चिदानंद स्वरूप आहेत, ते स्वामी आहेत. जो अमर आहे, मुक्त आहे आणि सच्चिदानंद स्वरूप आहे. सच्चिदानंद स्वरूप त्यांना म्हणतात. सत म्हणजे सत्य आहेत, बरोबर, सत्य आहेत. चित म्हणजे सर्वज्ञ आहेत की ज्यांना पूर्ण ज्ञान आहे, आणि आनंद म्हणजे आनंद स्वरूप आहेत. हे सच्चिदानंद स्वरूप मुक्त आणि अमर जर कोण असतील तर ते म्हणजे देव आणि गुरु. विठ्ठल विठ्ठल. कोणाला स्वामी म्हणावं आपण? बघा ना कसं आहे, ज्याच्यामध्ये प्राण आहे ना त्याला जिवंत म्हणतात. ज्याच्यामध्ये प्राण आहे, हां, प्राण ज्याच्यामध्ये आहे ना त्याला जिवंत म्हणतात. ज्याच्यामध्ये प्राण पण आहे, इंद्रियसुद्धा आहेत आणि मनसुद्धा आहे, त्याला पशु म्हणतात. पशु तो आहे की ज्याच्यामध्ये प्राण आहे, इंद्रिय आहे आणि मनसुद्धा आहे, आणि त्याच्यासोबत ज्याच्यामध्ये प्राणसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये मनसुद्धा आहे आणि ज्याच्यामध्ये बुद्धीसुद्धा आहे, त्याला मनुष्य प्राणी म्हणतात. हा फरक आहे. जिवंत वेगळा, पशु वेगळा आणि मनुष्य प्राणी वेगळा आहे. आणि हा प्राण जो आहे, हा प्राण ज्याच्यामध्ये आहे, ज्याच्यामुळे चालतोय, त्याला काय म्हणतात? प्राणी म्हणतात. ज्याच्यामुळे, प्राणामुळे जे जे काही आहेत, जे चालतायत, जे जिवंत आहेत, प्राणामुळे जिवंत आहेत त्यांना प्राणी म्हणतात. आणि ज्याच्यामुळे प्राण जिवंत आहे त्याला स्वामी म्हणतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या. कुठून एवढी शक्ती आली या सूर्यामध्ये? कुठून हे सामर्थ्य? या ब्रह्मांडाला प्रकाशित करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे, त्याच्या ज्याच्याकडून सामर्थ्य आलं तो सुद्धा कोण आहे? स्वामी आहे. पण स्वामी तेव्हा ठरू शकतो आपला. आपण कधीही म्हणू शकतो की हा माझा स्वामी, स्वामी नंतर आहे. आधी आपली भूमिका काय आहे? सेवकाची आहे. आपण सेवक बनण्याच्या तयारीमध्ये जर आलो तर ते आपले काय बनू शकतात? सेवक बनू शकतात. सेवक कोणी बनावा आणि कोणाला आवश्यकता आहे या खऱ्या अर्थाने सेवकाची. एक सांगतो, गुण प्रत्येकामध्ये असतातच असं नाही आहे, पण प्रत्येक गुणी मनुष्य हा सेवक बनण्यासाठी तयार होतो असं पण नाही आहे. ज्याच्यामध्ये गुण नाहीत तो सेवक नाही झाला तरी काय समाजाचं नुकसान करणार नाही, परंतु ज्याच्यामध्ये गुण आहेत तो मात्र सेवक बनलाच पाहिजे. कारण या गुणांमध्ये दोन दोष आहेत. ज्याच्यामध्ये गुण आहेत त्या गुणांमध्ये दोन दोष येतात. एक पहिला दोष म्हणजे अभिमान येतो. गुणी मनुष्य म्हटलं ना, कलाकार म्हटला की कुठंतरी अभिमान हा त्याच्यामध्ये आलाच. मग गायनाचा असो, छंद वाजवण्याचा असो, कीर्तन करण्याचा असो, बापूंच्या कृपेने मुलं चांगली की ज्याच्यात कधी अभिमान दिसला नाही. कुणी माणसामध्ये जो होणारा पहिला दोष हा अभिमान, आणि दुसरा जर कोणता दोष असेल तर त्याला ईर्ष्या म्हणतात. माझ्यासारखा दुसरा कलाकार होऊ नये. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
गुण ज्याच्यात नाहीत त्याला सेवक म्हणतात. एक लक्षात घ्या, मालक बनण्यासाठी पात्रता लागते, परमार्थामध्ये अधिकारी लागतो, योग्यता लागते. हे जे काही शब्द आहेत ना, अधिकारी असेल, पात्रता असेल, योग्यता असेल, हे देव बनण्यासाठी लागतात, मालक बनण्यासाठी लागतात. पण ज्याला सेवक बनायचं आहे ना, त्या सेवक बनण्यासाठी कोणतीही पात्रता नाही आहे, हां, कोणती योग्यता नाही आहे, पण मात्र सेवक बनण्यासाठी त्या सेवकाकडे प्रामाणिकपणा असावा लागतो. प्रामाणिकपणा ज्याच्याकडे आहे ना, तो समाजाचा उत्तम सेवक बनू शकतो. आणि समाजाचा सेवक झाला की तो सहजगत्या देवाचा पण सेवक बनू शकतो. गंमत सांगतो तुम्हाला एक.
ही बरीचशी पदं असतात. पदं कुठलंही पद असू द्या, शासकीय पद असू द्या, राजकीय पद असू द्या, वेगवेगळी दिसणारी जी काही पदं म्हणून आपण ज्याला म्हणतो ही अनेक प्रकारची, मग अध्यक्ष असेल, सेक्रेटरी असेल, खजिनदार असेल, ही व्यवहारामध्ये असणारी पदं आहेत. पण बऱ्याच ठिकाणी पण पाहतोय प्रशासकीय पदं असेल, अनेक असणारी ही पदं, बरोबर, याला पदं म्हणतात. आता मला एक सांगा, पद ह्या शब्दाचा अर्थ काय आहे? ही जी पदं तर तुमच्या लक्षात आली सगळी, अधिकारी काय असेल, तो काय सेवक असतात, ती पदं सगळी उपाध्या ज्यांना लावतो आपण, ही सगळी पदं. मग या पद ह्या शब्दाचा अर्थ काय? पद या शब्दाचा अर्थ काय? काय वाटतं तुम्हाला सांगा ना. कीर्तन थांबवण्याची वेळ नाही आणि ते थांबवलं सुद्धा जाणार नाही, पण पटकन जर काहीतरी उत्तर भेटलं तर आवश्यक वाटलं मला, म्हणून मी थोडंसं बोलायला लागलो की पद या शब्दाचा अर्थ काय, की ही जेवढी जेवढी पदं तर कळली आपल्याला, खूप समाजामध्ये पदं आहेत, खूप लोकांकडे पदं आहेत, खूप लोक पदाधिकारी आहेत. मग या पद शब्दाचा अर्थ काय असू शकतो? पद या शब्दाचा अर्थ एवढाच आहे ना, पाय. सांगा, पद शब्दाचा अर्थ काय? पायच आहे ना, दुसरं काय पद म्हणजे काय? पाय. मग पायाचं काम काय ते आता सांगा, बरोबर आहे ना? पद म्हणजे पाय, हे आपल्या लक्षात आलं. मग या पायाचा काम काय नक्की? चालणं. पायाला चालण्याची गरज नाही, हे लक्षात ठेवा. पायाला कुठं जायचंच नसतं, पायाला चालण्याची गरजच नाही आहे. मग पायाचं काम काय? पायांचं काम एवढंच आहे, या शरीराचा भार उचलणं हा पायाचं काम आहे. शरीराचा भार उचलणं एवढंच पायाचं काम आहे. पायाला कुठं जायचं नसतं, पण ह्या शरीराला सगळीकडे जायचं असतं. मग जर पाय याचं काम शरीराचा भार उचलणं आहे, तसं ज्यांच्याकडे पद आहे त्यांनी या समाजाचा भार उचलायचा आहे. त्यांनी जर समाजाचा भार उचलला तरच हा समाज काय होऊ शकतो? हलका होऊ शकतो. पण जर ज्याच्याकडे पद आहे हा त्यांनीच जर तो समाजाचा भार उचलण्याच्या ऐवजी त्या पदाचाच भार जर डोक्यावरती घेतला तर ज्याच्याकडे पद आहे तोच या समाजाला भार होऊ शकतो. विठ्ठल विठ्ठल. नवल अहंकाराची गोटी विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी. अहंकार अभिमान हा अज्ञानी माणसाच्या मागे कधी लागलाच नाही. मग कोण आहे तो सेवक बनू शकतो? तीन डोळे कोणाला आहेत? तीन नेत्र कोणाला आहेत? कोण आहे या सृष्टीमध्ये, या ब्रह्मांडामध्ये की ज्याच्याकडे तीन नेत्र आहेत? बरोबर बोललात, शंकर, हे मला पण माहिती आहे. दुसरा कोण आहे ते सांगा आता. पहिला बरोबर आहे ना, तीन नेत्र वाला कोण आहे? शंकर. मग आता दुसरा कोण आहे? त्याच्याकडे पण तीन नेत्र आहेत. हे तीन नेत्र आवश्यक आहेत. मनुष्याचं जीवन जे भरकटतं ना, त्याला कारण ते आहे त्या तीन नेत्रांचा विसर पडणं. तीन नेत्रांचा विसर पडला की माणसाचं जीवन हे भरकटतं भरकटतं, त्याच्याशिवाय नाही. शंकराकडे तीन नेत्र आहेत, दुसरा कोण आहे? तो पण शंकरच आहे, त्याचं नाव हनुमान. विठ्ठल विठ्ठल.
दिसत नाहीत, पण तीन दृष्टी त्याच्याकडे आहेत. दृष्टी म्हणजे काय? डोळेच ना. दृष्टी म्हणजे पाहणं आहे ना. मग हनुमंताकडे सुद्धा तीन दृष्टी आहेत. पहिल्या दृष्टीमध्ये तो म्हणतो ना, देहादृष्टीने रामाला म्हणतो मी तुमचा कोण आहे? दासच आहे. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो, मी सेवक आहे म्हणतो. आणि जीवदृष्टीमध्ये मी तुमचा अंश आहे, ममैव अंश जीवलोके. आणि आत्मदृष्टीमध्ये पाहाल तर तो काय म्हणतो हनुमंत, तुम्ही आणि मी एकच आहे. या तीन दृष्टी आहेत. दृष्टी म्हणजे डोळे, दृष्टी म्हणजे पाहणं, हे हनुमंताकडे आहेत आणि ते आपल्या पाठ आहेत. त्या हनुमंताकडे आहेत आणि त्या आपल्या पाठ आहेत, एवढाच फरक आहे. त्याच्याकडे कायमस्वरूपी आहेत. तो म्हणतो जोपर्यंत माझं शरीर आहे ना तोपर्यंत मी कोण असणार? तुमचा दासच असणार, मी तुमचा सेवकच असणार. त्या हनुमंताचाच मालक स्वामी कोण होऊ शकतो? राम होऊ शकतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सेवक कधी आणि कशी आहे ती सेवा त्याची? तनु मनु जीवे चरणासी लागावे, आगावृत्त करावे दास्य सकळ. काय सेवा सांगा ना? सेवेला फल आहे. पतीच्या मता अनुसरणी पतिव्रता अनायासे आत्महिता भेटीची का सेवा करेल तेव्हा प्रॅक्टिकली प्रयोगशील सेवा असेल तर ती सेवा आहे. सत्य जे आहे ना, सत्य, हे सत्य वाचन करून पाठांतर करून ह्या व्यासपीठावरती मांडता येतं, अवघड नाही. सत्य बोलणं, सत्य मांडणं ह्या कीर्तनाच्या व्यासपीठावरती पाठांतर करून येणं, अभ्यास करून येणं आणि इथे सत्य मांडणं हे अवघड नाही आहे. इथे बसून सत्य ऐकणं हे पण अवघड नाही. पण सत्याचं फल हे ऐकून मिळत नाही आणि सत्याचं फळ हे बोलून सुद्धा मिळत नाही. सत्य सत्य देते फल. सत्याचं फळ जर पाहिजे असेल तर सत्याचं आचरण करूनच मिळतं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
दास तो आहे. अहो रामायणामध्ये एका दासीला फक्त दासी राहणं मान्य नव्हतं म्हणून 14 वर्षाचा वनवास घडला. एका दासीला फक्त दासी म्हणून राहणं मान्य नव्हतं, एवढंच होतं कारण. होती दासी ना, राहायचं होतं ना दास्यत्व सांभाळून, पण त्या दासीला मान्यच नव्हतं की मला कायमस्वरूपी दासी राहायचं आहे. कोण होती ती? मंथरा. मंथरा दासी आहे, पण दासी राहणं मान्य नाही आहे. आणि महाभारतामध्ये एक राणी आहे की ज्या राणीने आपल्या पतिव्रता धर्म पाळण्यासाठी ती स्वतः दासी बनली. काय फरक आहे बघा ना. त्याच्यामुळंच कोण आहे ते दासी, कोण राणी आहे की पतिव्रता धर्म पाळण्यासाठी आपल्या पतींना साथ देण्यासाठी एक राणी दासी बनली, तिचं नाव आहे द्रौपदी. या कारणामुळेच द्वारकेचा राणा
पांडवा घरी द्वारकेचा राणा.
पांडवा
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा.
भगवंताला जे मान्य आहे ते जीवन पांडवांचं आहे. बघा कसं ना, धर्म हा प्रयोगशील आहे त्यांच्या जीवनामध्ये. पांडवांच्या जीवनामध्ये धर्म हा बोलण्यामध्ये नाही आहे. धर्माची व्याख्या, धर्माचे सूत्र, धर्माचे श्लोक पांडवांचे नाही आहेत. धर्म त्यांच्या वागण्यामध्ये आहे. हे आश्चर्य आहे. म्हणून मग शब्द बोललो, पतीच्या मता अनुसरुनी पतिव्रता. कोणी पतिव्रता होत नाही. पतीला मान्य असणारं जीवन हे ते जगते. पहा कसं आहे, कोणी कोणाचा धर्म पाळायचा, शरीराने आत्म्याचा धर्म पाळायचा की आत्म्याने शरीराचा धर्म पाळायचा, मरणाऱ्याने न मरणाऱ्याचा धर्म पाळायचा की ह्या न मरणाऱ्याने मरणाऱ्याचा धर्म पाळायचा. आत्मा जर शरीराचा धर्म पाळायला लागला तर शरीराला सुख दुःख आहे, शरीराला जन्म मरण आहे, शरीराला शेवटी मृत्यू आहे. ती दशा कोणाची होऊ शकते? या जीवाची होऊ शकते. आणि याच जीवाने या मरणाऱ्याचा धर्म पाळण्यापेक्षा जो अमर आहे, नैनम छिदंते शस्त्राने, त्याचा जर धर्म पाळायला सुरुवात केला आत्म्याचं तर त्याला सुद्धा काय मिळू शकते? अमरता प्राप्तही होऊ शकते. सांगायचा विषय, ही जी सेवा आहे ही सेवा आहे, पण ती सेवा कशी आहे? पहिल्यांदा सगळ्यामध्ये तो भगवंत दिसला पाहिजे, ही त्यांची सेवा आहे. जे जे भेटे भूत ते ते म्हणी भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. त्यांची भक्ती सगळ्यामध्ये परमात्मा पाहणं आणि त्या पद्धतीने त्याच्याशी व्यवहार करणं, बोलणं चालणं साधू संतांचं, त्या सेवकाचं कसं आहे, जसं असेल दिसेल तसं नाही, प्रत्येकामध्ये सारखं पाहणं, सारखत्व पाहणं. आमच्याकडे एक मनुष्य आहे, त्याला कधी सकाळी मी त्याला बोलायला गेलो ना, असं भेटायला, येता का हो सोबत? नाही म्हणतो, मी आराम करतोय. ठीक आहे. दुपारी सुद्धा गेलो, येता का सोबत, काय काम असेल तर? नाही, मी आराम करतोय. संध्याकाळी पुन्हा गेलो बोलवायला त्याला ना, सोबत येता का? नाही, मी आराम करतोय. आता सकाळी आराम करतोय, दुपारी आराम करतोय, संध्याकाळी आराम करणाऱ्या माणसाला रात्री बोलवायला जायचीच गरज नाही, कारण रात्री पण काय हा आरामच करत असणार. शेवटी राहवलं नाही मला बरेच दिवस, म्हणून मी त्याला एक दिवस विचारलं, हे रोज तुम्ही आराम काय एवढा करता? नाही म्हणते आहे ना कमवलेलं, कुठे जायचं तर बसायचं आणि खायचं, पण तरी पण एवढा आराम, सकाळी पण आराम, दुपारी पण आराम, संध्याकाळी पण आराम, रात्री पण आराम, काय नेमकं? तेव्हा तो म्हणतो आराम आहे ना, हा आरामच माझी साधना आहे.
अरे म्हटलं कमाल आहे, आश्चर्य वाटलं मला पण. आराम ही एखाद्या व्यक्तीची साधना बनू शकते, हे कसं काय बोललो? तर त्यांनी मला विचारलं, तुम्ही कीर्तन प्रवचन करता, ऐकले तुम्ही तुमची कीर्तन प्रवचन, तुम्ही जास्त कोणाचा विषय मांडता? मला राम आवडतो, मी रामाबद्दल बोलतो. मग जसं तुमच्या कीर्तन प्रवचनामध्ये रामाचा विषय मांडून ते कीर्तन प्रवचन जशी तुमची साधना बनते ना, तसं आराम करून माझी पण काय बनते, साधना बनते. कसं काय? तर म्हणते बघा ना, त्या आरामामध्ये पण कोण आहे? राम आहे. अहो बोललो हे बघा, ह्या आरामामध्ये राम आहे असा विचार करून साधना होणार नाही, या रामामुळेच आराम आहे असा विचार कराल तेव्हा साधना होईल. विठ्ठल. वाटतं कधी कधी आपल्याला पण शरीर जो गप्प आहे तो सत्य वाटतोय, बोलणारा वाटतोय, पण चाले शरीर कोणाचे सत्य. जो आत्मा गप्प वाटतोय तो गप्प नाहीये, तोच खरा काय आहे, सत्य आहे. मग ही सेवा या पद्धतीने जशी जमेल तशी सेवा या एका 7 दिवसाच्या मध्ये, या एका दिवसाच्या उपक्रमामध्ये सुद्धा अनेक 7 असणारे उपक्रम, त्या 7 मध्ये कुठलाही उपक्रम उचलला माणसाने तरी ती सेवा होऊ शकते. अगदी पत्रावल्या उचलण्यापासून तरी पण ती सेवा बनते. आणि याचं फल काय या सेवेचं सांगितलं. पावलो हा शब्द फार महत्त्वाचा आहे, कारण पावलो हा शब्द काय ज्ञानाशी संबंधित आहे. हा ज्ञानाशी संबंधित असणारा शब्द इथे जो वापरला शब्द त्यांनी स्वामीचे हे देणे, येथे पावलो दर्शने. तो का म्हणे आता निश्चित, आता निश्चित पावलो विसावा, कृतकृत्य झालो, इच्छा केली ती पावलो. ज्ञानाचा विषय पावला, कोण कसा पावेल बघ ना कशी गंमत आहे. रामाने कैकेयीला एकांतामध्ये संभाषण केला, संवाद केला. आणि एकांतामध्ये संवाद केल्यानंतर राम कैकेयीला म्हणतात की हे बघ माते, लोकदृष्टीमध्ये आता तुझा मृत्यूच झालेला आहे ना, तुला भरत आई मानायला तयार नाही, ह्या अयोध्येमधला एकही व्यक्ती तुझ्याकडे चांगल्या दृष्टीने पाहायला तयार. याचा अर्थ लोकदृष्टीत तू काय झालीस, आता मृत्यू झालेली आहेस, पण काळजी करू नकोस, या रामाच्या दृष्टीमध्ये तुझा पुनर्जन्म झालेला आहे, याच्यापुढे तू मला आई मानत जा, बोलत जा. वा राम काय म्हणतोय, मी तुला आई म्हणेन आणि भरताच्या ठिकाणी मुलगा तू मला मानत जा, चालेल म्हणाल राम. पुढे राम 14 वर्ष वनवासात गेले आणि 14 वर्षाच्या वनवासानंतर राम पुन्हा अयोध्येमध्ये आले. तरी पहिल्यांदा भेटायला कैकेयीलाच गेले आणि कैकेयीला भेटायला गेल्यानंतर मग श्रीरामांनी कैकेयीला विचारलं की माते, भरत आई म्हणाला का? नाही म्हणतो भरत मला आई म्हणाला कधी ह्या 14 वर्षामध्ये. मग तुला त्याचं दुःख झालं का? काही काही म्हणते मला अजिबात दुःख झालं नाही. का म्हणते दुःख झालं नाही? अरे बघ ना म्हणतो रामा, जोपर्यंत मी त्या भरताला मुलगा मानत होतो, माझा समजत होतो, तोपर्यंत मला हे सगळं मिळावं, राज्य मिळावं, वैभव मिळालं, भरताला राज्य आणि तुला वनवास, ह्या ज्या सगळ्या गोष्टी मी केल्या ना, त्याला कारण एकच होतं, भरताला मी माझा मानलं. आणि ज्या क्षणाला मी तुला माझं मानलं ना, त्यापासून माझ्या ह्या सगळ्या इच्छा, वासना, कल्पना काय झाल्या, नष्ट झाल्या. विठ्ठल विठ्ठल.
जे आत्यंतिक सुख जे काय आहे ते सुख जर आहे कुठं तर ते भगवंताच्या दर्शनामध्ये. देव मिळाल्यानंतर, पण शब्द फार सुंदर आला तो म्हणजे काय? दर्शन. दर्शन शब्द का फार चांगला आहे. दर्शन पाहणं असेल, दर्शन असेल, भगवंताचा प्रसाद असेल, ते आकर्षित करणारे शब्द आहेत. दर्शन, दर्शनाच्या देवाच्या दर्शनाची विशेषता आहे की एकदा भगवंताचं दर्शन झालं ना की बाकीचं सगळं दिसणंच बंद होतं. हे देवाच्या दर्शनाची विशेषता आहे. तो हारे श्री हरी पाहिला डोळे भरुनी, पाहते पाहणे दुरी सरुनी. पाहणंच बाजूला केलं आणि पुन्हा ते जे काही आहे पाहणं ते पुन्हा त्यांना कधी दिसलंच नाही. हे विशेषता आहे. एकदा दर्शन झाल्यानंतर पुन्हा काहीच दिसत नाही. मागच्या कीर्तनात मी बोललो होतो, श्रीरामाच्या समोर पहिल्यांदाच विदेही जनक आले होते आणि त्याच त्या सीता स्वयंवरामध्ये पहिल्यांदा परशुराम पण आले होते. विदेही विदेह स्थितीमध्ये आहे आणि परशुराम देहस्थितीमध्ये आहे. पण काय त्या रामाचं सगुण सौंदर्य असेल का त्या सगुण रूपाकडे पाहिल्यानंतर विदेही असणारा जनक तो देहावरती आला आणि देहावरती असणारा परशुराम हे विदेह स्थितीमध्ये गेले. विठ्ठल विठ्ठल. दर्शन हा शब्द वर्तमान काळातला आहे. हा वापरलेला शब्द हा भूतकाळात नाही आहे. राम कधी आहेत? त्रेतायुगामध्ये आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुन्हा द्वापारयुग गेला, आता हा कलियुग चाललेला आहे. हा एवढा गेलेला काल, पण आपण ठरवलं ना तर आज सुद्धा तो भूतकाळ आज आपण वर्तमान काळ बनू शकतो. इतिहासाला पुन्हा आपण या ठिकाणी जागृत करू शकतो. रामाला पुन्हा डोळ्यासमोर आणू शकतो, पुन्हा त्याचं दर्शन घेऊ शकतो. हे विशेष आहे देवाचं. माणसाचं तसं नसतं. हा लक्षात काय? आता हे मला वाटतं कीर्तन यूट्यूब आहे, काहीतरी चालू आहे त्यांचं, यूट्यूबवरती लाईव्ह आहे. यूट्यूबवरती कीर्तन लाईव्ह आहे म्हणजे याचा अर्थ मोबाईलमध्ये हे पाहत असेल त्याचं प्रक्षेपण लोक जे मला पाहत आहेत लोक घरी बसून सुद्धा टीव्हीवरती असतील, त्या मोबाईलवरती असतील, यूट्यूब लाईव्ह असल्यामुळे, आणि ते त्याच्यामध्ये संग्रही होणार आहे. हे आश्चर्य. हे जे आहे लाईव्ह हे त्या मोबाईलमध्ये त्या लिंकमध्ये संग्रहित, हे जसं लोक त्या यूट्यूब लाईव्ह त्या लिंकमध्ये संग्रहित करतायत, साधू संतांनी सुद्धा देवाला त्या ग्रंथामध्ये संग्रहित केलेलं आहे. देव आहे कुठं? आपल्यासमोर आलं कुठं? आपण एवढी श्रद्धा ठेवली कुठून? तो आहे कुठे? ह्या ग्रंथांमध्ये. आणि ग्रंथांवरती आपण एवढा विश्वास ठेवला कारण ते संतांचं आहे, कारण त्यांनी अप्रत्यक्ष त्याचा दर्शन घेतलेलं आहे. परोक्ष वेगळा आणि अपरोक्ष ज्ञान म्हणजे प्रत्यक्ष. तो हरे श्री हरी पाहिला डोळे भरून, प्रत्यक्ष पाहिलेला आहे त्या भगवंताला. म्हणून त्या ग्रंथामध्ये असणारा तो देव आणि या यूट्यूबमध्ये मी असणारा मी, याच्यात फरक एवढाच आहे. आज लोक मला पाहत असतील, बरं, उद्या ठरवलं पाहायचं तर उद्या उद्या पण पाहतील. एक महिन्याने पाहतील का? एक महिन्याने पण पाहतील. एक वर्षाने पाहतील का? एक वर्षाने पण पाहतील. 20 वर्षांनी पाहतील, 20 वर्षांनी पण पाहतील. मी मेल्यावर पाहतील, मेल्यावर पण पाहतील. मग फरक काय? त्या ग्रंथांमधल्या भगवंत आणि ह्या यूट्यूबमध्ये असणारा आता मी, याच्यात फरक काय? मेल्यानंतर मला पाहतील, पण त्याच्यातून कोण बाहेर काढू शकत नाही. का काढाल तुम्ही बाहेर? सांगा ना, नाही बाहेर काढू शकत. पण भगवंत जो आहे, ईश्वर आहे, त्या ग्रंथातल्या भगवंताला ठरवलं तर आपण त्याला बाहेर काढू शकतो. विठ्ठल विठ्ठल. पावलो दर्शने. पावलो हा शब्दच आहे, पूर्णत्व म्हणून बोललो. कृतकृत्य हा जो शब्द आहे हा ज्ञानी माणसाचा शब्द आहे, ज्ञानाशी संबंधित आहे. भक्ती किंवा तो व्यवहाराचा कर्माचा विचार नाही आहे. मग ते म्हणतात पावलो, देव भेटला, देवाचं दर्शन झालं, मग आता पुढे काय? दर्शन झालं याचा अर्थ काय? ते दोघे काय झाले आता? एकच झाले. मी तू पण जाऊ दे दुरी, एकच घोंगडी पांघरुण, एक झाले. पण एक झाल्यानंतर मात्र आनंद काही मिळत नाही. आनंद जो आहे तो आनंद कसा त्यांना द्वैतामध्ये वाटतोय. दोघे जण झालो तर मग ते म्हणतात भगवंताशी आपण.